साबुदाण्याची खिचडीच न बनवता साबुदाण्यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे अनेक पदार्थ बनवू शकतो. त्यामध्येच आज आपण महाशिवरात्री स्पेशल ही उपवासाची मिनी थाळी बनवत आहोत. यामध्ये आपण साबुदाणे आणि बटाट्याचे हे धिरडे बनवलेले आहे. महाशिवरात्रीच्या उपवासासाठी बऱ्याचदा वरई ही यूज केली जात नाही, उपवासाला चालत नाही असं म्हणतात. त्यामुळे मी या ठिकाणी वरई स्किप केलेली आहे, भगर स्किप केलेली आहे आणि फक्त साबुदाणा आणि बटाट्याचा वापर करून ही मऊ लुसलुशीत उपवासाची धिरडे बनवलेले आहेत. त्याचबरोबर ही अगदी चविष्ट ही चटणी बनवलेली आहे. त्याचबरोबर साबुदाण्याच्या पापड्या पण तळलेल्या आहे. त्यासोबत आपण एक फ्रूट देखील ठेवलेलं आहे. रेसिपी भरपूर टिप्स आहेत तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच परफेक्ट भरपूर टिप्स आहेत रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची मिनी थाळी तयार करत आहोत. त्यासाठी फक्त पाऊण वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एवढ्या पाऊण वाटी साबुदाण्यामध्ये आपल्याला दोन व्यक्तींना पुरेल असे चार धिरडे तयार होणार आहे. हे पहा, आपण अगदी दोन ते तीन मिनटं हा साबुदाणा मध्यम आचेवर शेकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण तो एका डिशमध्ये काढून तो थंड करून घेणार आहोत, जेणेकरून तो मिक्सरमधून पटकन वाटला जातो, त्याची प पटकन पावडर तयार होते. त्यासाठी आपण थोडासा हलकासा भाजून घेतलेला आहे, परंतु साबुदाण्याचा कलर चेंज होऊन दिलेला नाही. त्यानंतर मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे. साबुदाणा जास्त बारीक पीठ करण्याची गरज नाही, हलकासा ठोसा राहिला तरीही चालणार आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतले होते, त्याची वरील जी साल आहे ती आपण काढून घेणार आहोत. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटे दोन ते तीन शिट्ट्या करून मी छान असे उकडून घेतलेले होते, ते यामध्ये टाकलेले आहे. आता त्याच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, अद्रक टाकलेलं आहे आणि याची आपण छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी तुमच्याकडे जर कोथिंबीर आणि जिरे यूज केले जात असतील तर तुम्ही ते देखील या चटणीमध्ये वापरू शकता, त्यामुळे आणखीनच चविष्ट तुमची चटणी तयार होईल. परंतु आमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर वापरले जात नाही, त्यामुळे मी ती स्किप केलेली आहे. बटाटा छान असा आपण यामध्ये मिक्स आणि कुस्करून घेतलेला होता, छान असा बारीक करून घेतलेला होता. त्यानंतर आपण यामध्ये ही चटणी टाकलेली आहे. चटणी देखील यामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण यामध्ये व्यवस्थित अशी चटणी मिक्स केल्यानंतर आपण कुकरच्या पॅनमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेत आहोत. मिक्स करण्यासाठीच फक्त परातीचा मी वापर केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये दही यूज करणार आहोत.
आता त्या अगोदर आपण यामध्ये मीठ टाकत आहोत. अगदी लहान साईजचा चमचा घेतलेला आहे, त्यामुळे एक चमचा आणि वरती पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाऊण वाटी घट्टसर फेटून घेतलेलं दही या ठिकाणी यूज करत आहोत. ते दही यामध्ये टाकलेलं आहे. दह्यामुळे आणखीनच छान हे धिरडे चवीला लागतात. त्याचबरोबर थंड झाल्यानंतर देखील आपले धिरडे तेवढेच मऊ लुसलुशीत आणि छान असे सॉफ्ट राहतात, त्यामुळे या ठिकाणी दह्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी यामध्ये आपण पाण्याचा यूज केलेला आहे. यामध्ये अगदी घट्टसर असं आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. साधारणतः या ठिकाणी दीड वाटी मी पाणी वापरलेलं आहे. अगदी छान असं बॅटर आपण या ठिकाणी मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, तुमच्याकडे जर दही नसेल तर दह्याऐवजी तुम्ही ताक वापरलं तरीही चालणार आहे, परंतु दही हे वापरायचंच आहे, कारण साबुदाण्याचे धिरडे आहे, त्यामुळे ते थंड झाल्यानंतर थोडेसे असे वातडल्यावाने होतात, त्यामुळे ते छान असे सॉफ्ट राहावे त्यासाठी आपण दह्याचा वापर केलेला आहे. हे पीठ दहा मिनिटासाठी रेस्ट घेण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर आपण डोसा करण्याचा जो तवा आहे तो घेतलेला आहे, तो पॅन घेतलेला आहे, त्यावर आपण साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्यावर आपण छान असे हे धिरडे करून घेणार आहोत. आता या ठिकाणी हे जे धिरडे आहे ते सुरुवातीला भाजताना थोडेसे अवघड जातात, त्यामुळे धिरडं जास्त मोठं करायचं नाही, अगदी लहान साईजचंच धिरडं करायचं आहे आणि हाय फ्लेमवर छान असं लालसर हे धिरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, जास्त जाड करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही, मीडियम साईजमध्ये तुम्हाला हे तयार करायचं आहे. हे पहा, आता त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून दहा मिनटं असंच ठेवणार आहोत, जेणेकरून छान असं एका साईडला भाजलं गेलेलं आहे. दहा मिनिटानंतर म्हणजे सात ते आठ मिनिटानंतर साधारणतः आपण हे धिरड्याची जी खालील बाजू आहे, तळाकडील बाजू आहे, ती वरील बाजूला करून दिलेली आहे आणि पूर्णपणे ह्या स्टेजला आपल्याला हाय फ्लेमवर हे धिरडं चार ते पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं हे उपवासाचं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. तुमच्याकडे जर उपवासाला वरई वापरले जात असेल तर तुम्ही या ठिकाणी यामध्ये वरई देखील या साबुदाण्यामध्ये दळण्यासाठी घेऊ शकता. हे पहा, छान असं हाय फ्लेमवर आपण अगदी लालसर रंगावर हे छान मऊ लुसलुशीत धिरडं भाजून घेतलेलं आहे आणि आपण ते एका जाळीच्या भांड्यामध्ये ते काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आणखीन एक तुम्हाला मी उपवासाचं धिरडं बनवून दाखवते. या ठिकाणी मी साजूक तुपाचा यूज केलेला आहे. तुम्हाला जर साजूक तुपाऐवजी शेंगदाणा तेलाचा यूज करायचा असेल तरीही तुम्ही शेंगदाणा तेल वापरू शकता.
अशा पद्धतीने सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवलेला आहे. सो तुम्हाला जर हाताला चटके बसत असतील तर तुम्ही वाटी तळाला पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि छान असे वाटीच्या साहाय्याने देखील हे धिरडे पसरवून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपण छान असं हे धिरडं करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून छान असं आपण हे सात ते आठ मिनिटासाठी ठेवलेलं आहे. सात ते आठ मिनिटानंतर त्याची जी तळाकडील बाजू आहे ती आपण वरील बाजूला करून देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला हाय फ्लेमवर हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. हे धिरडं बऱ्याचदा मोडलं जातं, त्यामुळे अगदी लहान साईजचं आणि व्यवस्थित असं उलटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपण हे धिरडं बनवून तयार करून घेतलेलं आहे. आता ते हाय फ्लेमवर आपण आणखीन पाच ते सात मिनटं छान असं हलकंसं बाहेरून क्रंची असं हे करून घेणार आहोत. हे पहा, छान असं आपलं हे धिरडं बनवून तयार झालेलं आहे. आपण ते एका जाळीच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून त्याची जी एक्स्ट्राची वाफ आहे ती सर्व निघून जाईल. हे पहा, कारण तुम्ही ते लगेचच ताटामध्ये ठेवलं तर ते सादळू शकतं, असं ताटाला चिटकू शकतं, त्यामुळे जाळीच्याच याच्यामध्ये ठेवायचं आहे. नंतर ओल्या नारळाची चटणी करत आहोत. त्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा दही या ठिकाणी यूज केलेला आहे. फेटलेलं दही होतं. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि छान असं आपल्याला अर्धा कप पाण्याचा वापर करून ही चटणी छान अशी वाटून घ्यायची आहे. हे पहा, आता तुमच्याकडे जर जिरे कोथिंबीर वापरत असेल तर तुम्ही या ठिकाणी त्याची फोडणी देखील देऊ शकता. आता त्यानंतर आपण ही साबुदाण्याच्या पापड्या तळून घेतलेल्या आहे. ही साबुदाण्याची पापडी कशी तयार करायची त्याची रेसिपी मी या अगोदर यूट्यूबवर शेअर केलेलीच आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी म्हणजे एंड स्क्रीनला देखील त्याची मी रेसिपी देणार आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. हे पहा, छान अशा तिप्पट चौपट फुलणारी आपली ही उपवासाची साबुदाणा पापडी देखील तळून तयार झालेली आहे. ही साबुदाणा पापडी तळण्यासाठी मी शेंगदाणा तेलाचा यूज केलेला आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी पांढरी शुभ्र, त्याचबरोबर चौपट फुलणारी ही पापडी आपली तळून तयार झालेली आहे. त्याचबरोबर मी फ्रूटमध्ये सफरचंद घेतलेला आहे. या ठिकाणी उपवास आहे, त्यामुळे यापेक्षा जास्त काही पदार्थ तयार करण्यापेक्षा आपण ही मिनी थाळीच तयार केलेली आहे. या महाशिवरात्रीला अशा पद्धतीची मिनी थाळी उपवासाची एकदा नक्कीच बनवून पहा. त्याचबरोबर हे धिरडे चवीला कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच खूप साऱ्या टिप्स आहेत आणि भरपूर नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. याशिवाय तुम्हाला आणखीन उपवासाचे पद कोणकोणते पदार्थ पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. हे पहा, छान असे मऊ लुसलुशीत आपले हे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे धिरडे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय छान असे अगदी सॉफ्ट असे तयार झालेले आहे. त्याचबरोबर ही चटणी देखील अगदी चवीला अप्रतिम लागते. रेसिपी आपली तयार आहे, मिनी थाळी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.